भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वगुरु, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्षा, महिला आघाडी व सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी, तासगाव तालुका. आमच्याकडे fridge, washing machine, LED TV, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen चिमणी योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक, सांगली रोड, ST आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर 7447387135, 9970387135.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा जगाला संदेश देणारे महामानव भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेचे उपमुख्याध्यापक रमेश कदम सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान आहे म्हणूनच आपण आहोत, त्यामुळे आपल्याला योग्य न्याय मिळतो असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे रमेश कदम यांनी मनोगतात केले. तर आंबेडकर हे जागतिक व्यक्तिमत्व असून त्यांनी शिक्षणातून समाजाला बदलण्याचे मोठे कार्य केल्याचे मारुती शिरतोडे म्हणाले. याबरोबरच शिवाई प्रबोधन वाचनालय व पलूस सायकलिस्ट क्लबच्या प्रवीण जाधव, विनायक पाटील आणि हिम्मतराव मलवे यांनी सकाळी 6 वाजता पलूस येथील आंबेडकर स्मारक येथे सायकलने जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अभिवादन करून पलूस पाचवा मैल भिलवडी आंबेडकर स्मारक अंकलखोप पलूस अशी सायकल राईड करून अंकलखोप येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलश स्तंभास अभिवादन केले आणि 50 पेक्षा अधिक किलोमीटरची अभिवादन सायकल राईड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार केला व वाचनालयाच्या वतीने आयोजित जयंती कार्यक्रमात उपस्थित राहून अभिवादन केले.
यावेळी ब्रिगेडचे अध्यक्ष दगडू जाधव, उपाध्यक्ष सुनील दळवाई, वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे, तसेच महेश मदने, विनायक पाटील, प्रवीण जाधव, वरदराज मलमे, बाळासाहेब खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी केले, तर आभार सुनील दळवाई यांनी मानले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.